बोगस लाडक्या बहिणींवरती नेमकं काय म्हटलंय बघूयात.
ते सूत्र इतर माहीत नाही. हे निर्णय राज्य सरकार घेत असतं. मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर त्याबद्दलची चर्चा होईल आणि त्याबद्दल काय करायचं तो निर्णय.
दादा, तुम्ही काल असं म्हणाला.
त्याच्यामुळं त्या माध्यमाला आणि सूत्राला तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवू नका.
हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुशखबर खुशखबर खुशखबर. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी सरकारमार्फत बिग breaking news आलेली आहे. एक आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणींची ई-KYC करताना अडचण येत आहे, जेव्हा ई-KYC करत आहे अनेक प्रॉब्लेमला तुम्हाला समोर जावं लागत आहे, अशा वेळेस सरकारने तुमच्यासाठी एक हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता आणि जे तुमची अडचण आहे ते तुम्ही त्या ठिकाणी सांगू शकता किंवा त्या अडचणीवर तुम्हाला एक प्रॉपर आन्सर मिळू शकतं, जेणेकरून तुमचे जेही प्रॉब्लेम असतील त्या ठिकाणी दुरुस्त होतील. मग लाडक्या बहिणी, ज्यापैकी तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींची ई-KYC झाली आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि कोणत्या कोणत्या बहिणींना अजूनही प्रॉब्लेम जात आहे, म्हणजेच त्यांना OTP येत नाही, OTP आल्यानंतर तुम्हाला तो OTPचा बॉक्स येत नाही. सोबतच आता त्या डिक्लेरेशनमध्ये त्यांनी सांगितलं आहे बाबा किंवा पती दोघांचीच इन्फॉर्मेशन टाका. मग अशा वेळेस कोणाची इन्फॉर्मेशन टाकायला पाहिजे? ज्या विधवा महिला आहे, ज्यांना बाबा नाही आहे, ज्यांच्या राशन कार्डमध्ये एकाचच नाव आहे, अशा वेळेस कोणाचं टाकायचं नाव आणि कोणाचं नाही टाकायचं याबद्दल सरकारने नवीन नंबर सुरू केलेला आहे. लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही ह्या नंबरला फोन केला तर तुमच्या सगळ्या इश्यूज या ठिकाणी सॉल्व्ह होऊ शकतं. बघा, माझी लाडकी बहीण योजनेचा हेल्पलाईन नंबर, या नंबरला तुम्ही कॉल करा आणि तुमच्या ज्याही गोष्टी आहेत, ज्याही मुद्दे आहेत, ज्याही अडचणी आहेत, तुम्ही या नंबरला सांगा. तुमचे सगळ्या अडीअडचणी, सगळे ऑब्स्टॅकल, सगळे हिंडरन्सेस या ठिकाणी दूर केले जाईल. सोबतच लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री योजनेसंबंधित अजूनही काही डाऊट्स असतील तर हा नंबर आहे 18001208040. या नंबरला कॉल करून सुद्धा तुमच्या डोक्यामध्ये असलेले किंवा तुम्हाला ज्या अडचणींना समोर जावं लागत असेल त्या अडचणींना तुम्ही सांगू शकता. सोबतच लाडक्या बहिणींनो, तुमचेही या ठिकाणी प्रश्न उत्तर सॉल्व्ह झालेत तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून महाराष्ट्रातल्या इतरही बहिणींना ई-KYC करताना प्रॉब्लेम जाणार नाही. सोबतच लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर काहीही वाटलं तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझाही नंबर देतो, तुम्ही तिथेही मला प्रश्न विचारू शकता. तुमच्या प्रश्नांना या ठिकाणी योग्य पद्धतीने सॉल्व्ह करण्याचा आपला उपक्रम असेल. लाडक्या बहिणींनो, तुम्ही महाराष्ट्रामध्ये अनेक यूट्यूब चॅनल्स आहेत ते बघत राहता आणि तिथे तुम्हाला कशाही पद्धतीची इन्फॉर्मेशन मिळतं. असं करण्यापेक्षा योग्य यूट्यूब चॅनलला बघत चला आणि शेवटपर्यंत व्हिडिओला बघत जा, जेणेकरून तुम्हाला योग्य माहिती मिळेल आणि तुमच्या प्रश्नांना योग्य पद्धतीने त्या ठिकाणी सोडवलं जाईल. बघा लाडक्या बहिणींनो, सरकारकडून अजून एक मोठी कारवाई होण्यात आहे. हे मोठी कारवाई होणार आहे. ज्या बहिणींना खरंच पैशाची गरज होती त्या बहिणींना पैसा नव्हता मिळत आणि ज्या बहिणींना पैशाची गरज नव्हती पण त्यांना पैसे लाडक्या बहीण योजनेचे मिळत होते, तर अशाच लाडक्या बहिणींना आता सरकार काय करणार आहे, पैसे त्यांच्याकडनं वसुली करणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, ABP माझाची न्यूज आहे, ABP माझाची breaking news आहे. बोगस लाडकी बहीण योजनेतील कर्मचाऱ्यांवर कारवाईची काय देणार आहे? कारवाई होणार म्हणजे होणार. 8,000 कर्मचाऱ्यांकडून 15 कोटी रुपये वसुली केली जाणार आहे. लाडक्या बहिणींनो, ही आपल्यासाठी खुशखबर आहे आणि काही बहिणींसाठी ही दुःखाची बाब आहे, कारण ते सरकारी अधिकारी असून सुद्धा त्यांनी काय केलेलं आहे, इथे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलाय आणि ज्या बहिणींना गरज होती त्या बहिणींना तो लाभ नाही मिळाला, म्हणून आता सरकारी कर्मचाऱ्यांकडून 15 कोटी वसुली केले जाणार आहे. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, ज्याही कर्मचारी बहिणी आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगावं सरकार हे चुकीचं करत आहे का? मला तरी पर्सनली वाटतं सरकारने अशा पद्धतीचे नियम आणावे नाहीत, सरकारने अशा पद्धतीची बहिणींवर कारवाई करावी नाही, कारण तुम्ही निवडणुकीपूर्वी कोणत्याही प्रकारचे निकष ठेवलेले नव्हते, तर मग आज कशा पद्धतीचे निकष लावून या लाडक्या बहिणींकडनं तुम्ही पैसे वसूल करत आहे हे सरकारला आपण विचारणं गरजेचं आहे. लाडक्या बहिणींनो तुम्ही जागृत व्हा, नाहीतर ज्या बहिणी आता पैसे घेत आहेत त्यांनाही मागे पुढे जाऊन त्यांच्याकडनं वसुली केली जाऊ शकते. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही जागृत होणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवणं गरजेचं आहे. लाडक्या बहिणींनो तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नका करू, काहीच म्हणायचं नाही आहे, पण व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून तुम्ही यापुढे अपात्र ठरणार नाही. ते तुम्हाला बघित असेल तर गोल्डन डाटा येणार आहे, त्याच्यामध्ये जर तुम्ही असाल तरच तुम्हाला लाभ मिळेल. eKYC केल्यानंतर तुमच्या कुटुंबाचं 2.5 लाखाच्या वरती इन्कम गेलं तर तुम्हाला कुटुंबाचं, तुमचं आणि हजबंडचं नाही, तुमच्या कुटुंबाचं इन्कम जर 2.5 लाखाच्या वर गेलं तर मिळणार नाही. एका राशन कार्डवर 2च महिलांना लाभ मिळणार आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो ती एक अविवाहित एक विवाहित असंच आहे. म्हणून तुम्ही जर व्हिडिओला सपोर्ट केला तर हे सगळं बंद होऊ शकतं, सरकारचे सगळे निकष बंद होऊ शकतं. आणि लाडक्या बहिणींनो प्लीज करून म्हणतोय की लाडक्या बहिणींनो महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, अन्यथा खूप इश्यूज होऊ शकतात. लाडक्या बहीण योजना असं होऊ शकतं. मी तुम्हाला पुढे एक भाषण सुद्धा टाकणार आहे, त्या व्यक्तिमत्वाने सरळ म्हटलेलं आहे की लाडकी बहीण योजना सरकारचं एक काय होतं, गॅम्बलिंग होतं, निवडणुकीपूर्वी आणायचं दिलं आणि आता ते बंद सुद्धा करायचं. तर लाडकी बहीण योजनेचे लाभ सरकारी कर्मचाऱ्यांकडून आता काढून घेतले जाणार आहे लाडक्या बहिणींनो आणि 15 कोटी वसुली केली जाणार आहे. सर्व कर्मचाऱ्यांकडून पैशाची वसुली करण्याचे आदेश सरकारने डायरेक्ट बेछूट आदेश दिलेला आहे. लाडकी बहीण योजनेचे 8,000 सरकारी कर्मचाऱ्यांकडून आता पैसा वसुली होईल. किती हजार? 15 कोटी. 15 कोटी इतके काय केले जाणार आहे, आता वसूल केले जाणार आहे. लाडकी बहिणीचे 8,000 सरकारी लाभार्थी बोगस सरकारी लाभार्थ्यांकडून पैसे वसूल करण्याचे आदेश सरकारी माध्यमातून कर्मचाऱ्यांना दिलेले आहेत आणि यांच्याकडनं 15 कोटी रुपये वसूल केले जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा हा जो निर्णय आलेला आहे हा योग्य आहे की अयोग्य आहे. आणि जर मला म्हणायचं हा निर्णय तर काही पद्धतीप्रमाणे योग्य आहे पण काही नुसार अयोग्य आहे. निवडणुकीपूर्वी काहीच निकष नव्हते, आता हे असं करायला पाहिजे नव्हतं.
आणि ज्या बहिणींना लाभ नाही मिळाला त्या बहिणीला भेटायलाच पाहिजे, ही सुद्धा आपली मागणी आहे. लाडकी बहिणीचे 8,000 सरकारी लाभार्थी लाडकी बहीण योजनेमध्ये कर्मचाऱ्यांकडून पैसे वसूल करून शिस्तभंगाच्या कारवाईचे आदेश सुद्धा सरकारने दिलेला आहे. आणि सोबतच ज्या बहिणींची e-KYC होत नाही आहे त्यांनी सुद्धा काय करायचं आहे, या हेल्पलाईन नंबरला जाऊन कॉल करायचा आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, तुम्हाला इथे कॉल नाही लागला तर तुम्ही या नंबरला कॉल लावून घ्या. तुमचे काहीही डाऊट्स असतील त्या तिथे सांगा आणि त्याच्या माध्यमातून तुमचे प्रश्न त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घ्या. लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर बघितलं असेल वडील आणि पती, बरोबर, वडील आणि पती या ठिकाणी जर नसेल दोन्ही तर तेथे कोणता डाटा ऍड करावा. महाराष्ट्रामध्ये जितके युट्यूबर्स आहेत चुकीची माहिती तुम्हाला देत आहे, कारण इथे वडील आणि पतीच दिलाय. मग अशा वेळेस लाडक्या बहिणींना कोणाची इन्फॉर्मेशन टाकावे, कारण e-KYC झाल्यानंतर तुम्हाला ती डबल एडिट करता येणार नाही आणि अजून कोणताही तिथे आदेश आलेला नाही आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, तुम्ही या नंबरला कॉल करा आणि त्याच्या माध्यमातून तुमचे जे काही इश्यू असतील तिथे सॉल्व्ह करून घ्या. जर काही इश्यू वाटले तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण त्या प्रश्नांना सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. तर लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. ज्यांची e-KYC व्हायची आहे ती अशा पद्धतीने e-KYC करतील आणि त्यांची योग्य e-KYC होतील, त्यांना लाभ मिळतील. चला तर लाडक्या बहिणींना भेटतो. जर आवडला व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप करायला विसरू नका आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
तुमची झाली काम होऊन, मतं मिळून गेली, सत्तेवर आलात, मजा मारा, आता करा बहिणीवर कारवाई. कारण खुर्ची मिळाली ना. पहिले देताना तुमचे डोळे उघडे नव्हते काय? त्यावेळेस तुम्ही झोपला होतात काय? मतासाठी वाटेल त्या पद्धतीनं मतं घेण्यासाठी पैसे दिला, त्यावेळेस हे निकष का लावले नाही? त्यावेळेस हे नियम का लावले नाही? सरकार म्हणून करा, हळूहळू तर ती योजना बंदच करणार आहे. जिल्हा परिषदेची वाट आहे, पंचायत समिती आणि नगर परिषदांची वाट आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक झाली, कोण बहीण म्हणून विचारणार आहे तुम्हाला. त्यामुळे बहिणींनी सुद्धा सावध राहावं.